ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञान श्रेष्ठ आहे, तर मग त्या ज्ञानाचा पत्ता कुठे आहे? कुठे मिळेल ज्ञान? ते सद्गुरूंच्याकडे मिळेल, ते संतांच्या जवळ मिळेल. आणि म्हणून ते ते जरा लांब असतं ना, म्हणून त्याच्याबद्दल ते, जवळ असतं ना ते हे. हे जे आहे ना, मग हे पण ज्ञान असू शकतं का? हा, असतं ना. हे जवळ असणारं ज्ञान हे आहे. आता महाराजांनी सांगितलं की हो ते फार ज्ञानी महात्मे आहेत वगैरे वगैरे. हे ज्ञान जे आहे ना, हे ज्ञान कामाचं नाही आहे. हे ज्ञान जे आहे ना, हे माझी सुटका नाही करणार, हे ज्ञान माझा उद्धार नाही करणार, ते ज्ञान उद्धार करेल. बरवे ज्ञान, ते श्रेष्ठ ज्ञान. हे ज्ञान कोणतं? मी शाळेत शिकलो, मी डिग्री मिळवली, मी नोकरी मिळवली, मला त्या नोकरीच्या बळावर पैसा मिळाला, भाकरी मिळाली, अजून काही इच्छा अपुरी जाहीर राहिली, मग मी तत्त्वज्ञान विषयामध्ये पुन्हा डिग्री मिळवली. मग हां, महाराजांनी डिग्री मिळवली बा, परीक्षा दिली बरं का ह्या वयात. मी जे मिळवलं ना ते पुस्तकातलं ज्ञान मिळवलं आहे. पुस्तकी ज्ञान माझा उद्धार करणार नाही. पुस्तकी ज्ञान मला फार झालं तर प्रतिष्ठा प्रदान करेल. हो, दोन दोन डिग्र्या आहेत महाराजांजवळ MAच्या, हो कॉलेजला प्रोफेसर होत, प्रतिष्ठा, माझी कॉलर ताट झाली. या ज्ञानाने मला अहंकार आला. त्या ज्ञानाने अहंकार गळून पडला असतो, नाही का? उलटा आहे ते. या ज्ञानाने मला भाकरी दिली, ते ज्ञान मला पोट नाही भरणार. या ज्ञानाने माझा उद्धार नाही केला, ते ज्ञान मला पैल तीरावर नेणारं ज्ञान आहे. आणि म्हणून ते त्यासाठी थोडासा प्रवास करावा लागतो. हे जे आहे ना, हे जवळपास असतं, जागा सोडून जायची जरूर नाही, आपल्या आजूबाजूला असतं ते, नाही का? पण त्याच्यासाठी मात्र थोडासा परिश्रम घ्यावा लागेल, घरून निघावं लागेल, नर्मदा किनारी यावं लागेल, 300, 400, 600 किलोमीटर प्रवास करून, नाही का? आवश्यकता आहे, जागा सोडावी लागणार. हे मला.